हा हा
मी दिल्ली पस्तोर गेलो, मी पंजाब पस्तोर गेलो, पण जे आनंद हिथून वाटतं हा, आपल्या शहरामधून, दिल्लीमधून ते आनंद नाही वाटत.
हा, हा. आपल्या शहरामध्ये,
बाहेर शिकायला असायचो बाहेरच्या जिल्ह्यात, त्यावेळेस आम्हाला असं चिडवलं होतं की तुमच्या बीडला रेल्वे नाही.
हा.
जेव्हा लहान होतो त्यावेळी ऐकलं होतं की मुंडे साहेबांना यांना बीडसाठी एक रेल्वे लाईन काढून राहिले, ते शॉर्टकट राहील असं वाटत होतं. पण त्याला करत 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 आता मी रेल्वेचं काम करत आहो ड्रायव्हरसारखं, पण मलाच ते लाईन भेटली आणि 17 तारखेच्या त्या उद्घाटन असं वाटतं की मी स्वप्न पाहून राहिलो.
आम्ही ज्यावेळेस नोकरी करतोय म्हणा कुठेतरी, तर आम्ही मुलांना सांगू शकतो की आम्ही आमच्या त्यावेळेस मित्रांना सांगू शकतो, आमच्या बीडला पण रेल्वे आली.
समाजासाठी सुरू नाही झाली, ते कोणत्या बी समाजाचा असो, मुसलमान असो, कोण मराठा असो, कोण वंजारी, कोण बी असो, हे सगळ्याच्यासाठी झाले.
आणि ते सुवर्ण क्षणाचे आम्ही साक्षीदार नक्कीच त्या दिवशी दादांच्या समवेत आम्ही या ठिकाणी संपूर्ण जिल्हावासी होतो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी कुठं आहे उभा? तर मी सध्या उभा आहे बीड रेल्वे स्टेशनवरती. तुम्ही माझ्या पाठीमागे पाहताय, तुम्हाला रेल्वेचं इंजिन दिसतंय. तर हे जे ठिकाण आहे पालवण चौकामध्ये आपण पाहतो आपल्या चॅनलवरती, जसं की ahilyanagar beed Parli railway मार्गाचा अपडेट. तर मित्रांनो, ही जी रेल्वे आहे 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी ही रेल्वे सुरुवात होणार आहे. तुम्ही जर इथं पाहिलं माझ्या पाठीमागं इथं इंजिन दिसतंय आणि इकडे सगळा परिसर तुम्ही पाहू शकता. इकडच्या साईडला जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला इकडं जे कामगार आहेत तर एकदम जलद गतीने हे कामकाज सुरू आहे, डे नाईट कामकाज सुरू आहे. 17 सप्टेंबरला ही रेल्वे सेवा सुरू होणार आहे. अहिल्यानगरवरून बीडपर्यंत डेमो चाचणी असणार आहे. त्यासाठी बीड जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत जे की अजित पवार, ते येणार आहेत आणि या रेल्वेचं मस्त धुमधडाक्यात असं उद्घाटन होणार आहे. बीडकरांसाठी हा म्हणजे एकदम तुम्ही जर पाहिलं इकडे पाहू शकता, इकडे पण पार्किंगसाठी सुविधा असणार आहे. संपूर्ण कामकाज एकदम असं जलद गतीने सुरू आहे आणि जे बीडकरांचं स्वप्न आहे ते जर तुम्ही जर पाहिलं तर 17 सप्टेंबर या दिनी म्हणजे सातत्यात उतरणार आहे. बऱ्याच वर्षापासून आपण जर पाहिलं तर हे रेल्वेचं स्वप्न जे होतं तर बीडकरांचं अधुरं होतं, तर ते 17 सप्टेंबर या दिवशी एकदम म्हणजे जबरदस्त असं ह्याचं उद्घाटन असणार आहे. बीडकर या रेल्वेच्या उद्घाटनासाठी सज्ज आहेत आणि सर्व हा परिसर एकदम असा दिवाळीमय हा परिसर झालेला आहे. तुम्ही जर पाहिलं कुठल्याही परिसरामध्ये इथल्या रेल्वे स्टेशनच्या सगळीकडे अशी पब्लिक तुम्हाला दिसते. बीडकर येतात, सेल्फी वगैरे घेतात, इथं म्हणजे रील्स वगैरे बनवतात. खूप असं मस्त एक बीडकरांसाठी एक आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो. आपण आता जर पाहिलं तर हे पूर्णपणे अहिल्यानगरवरून बीडपर्यंत ही चाचणी असणार आहे. आणि जो राहिला प्रश्न परळी साईडचा, त्याचा अजून म्हणजे तारीख वगैरे काही आलेली नाहीये. तर हे जे उद्घाटन आहे बीडकरांसाठी एकदम असा सोनेरी दिवस म्हणजे आपण त्या दिवशी म्हणजे आहे 17 सप्टेंबरला. आणि इकडे पहा तुम्ही पाठीमागं, तर इथं एवढं कामकाज आहे. इकडे या आपण पाहूया. तर हे तुम्हाला दिसतंय, तर हे आहे आपलं बीड रेल्वे स्टेशन. आणि इथं ही जी तुम्हाला दिसतंय तर हे इंजिन आहे. तर अशा स्वरूपाचं बीडकरांच्या सेवेसाठी सज्ज असणारं हे आपलं रेल्वे स्टेशन. नक्कीच आपण बीडकर सगळे जे बीडकर आहेत 17 सप्टेंबरला नक्कीच या रेल्वे स्टेशनवरती येऊन या रेल्वेचा आनंद घेणार आहेत. तर मित्रांनो, ही जी रेल्वे असणार आहे ही अहिल्यानगरवरून बीडपर्यंत डेमो चाचणी असणार आहे मित्रांनो. आणि जे आपण जर पाहिलं बरेचसे रेल्वे स्टेशन या मार्गावरती आहेत. जवळपास जे मोठे मोठे जंक्शन आहेत प्रत्येक ठिकाणी ही डेमो जी रेल्वे आहे थांबणार आहे. आणि बऱ्याचशा तुम्ही आता न्यूज पेपरवरती म्हणा किंवा सोशल मीडियावरती बातम्या सध्या व्हायरल होत आहेत. ट्रेंडिंग विषय आहे बीड रेल्वेचा, तर त्यामध्ये सांगितलेलं आहे अहिल्यानगर ते बीड 40 रुपये मित्रांनो तिकीट असणार आहे. तर पाहूया या रेल्वेचं हे उद्घाटन कसं 17 सप्टेंबर या मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी बीड जिल्ह्याचं स्वप्न सातत्यात उतरणार आहे. मित्रांनो, इथं काही बीडकर आहेत, आपण त्यांच्याकडून पाहूया त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत. चला तर मित्रांनो, आपल्या या बीड रेल्वे स्टेशनवरती इथं बीडकर आहेत, त्यांना विचारूया त्यांच्या प्रतिक्रिया, त्यांना या रेल्वेविषयी काय वाटतंय. तर नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
माझं नाव मौलाना शेख सलीम.
बर, तर तुम्हाला ही जी बीडमध्ये आता रेल्वे समजा 17 तारखेला सुरू होणार आहे, त्याविषयी काय वाटतंय?
बघा सर, बरेच दिवस झाले आमचे जे आजोबा होते मागलदी, ते बी म्हणतात आम्ही ऐकत होतो.
हा हा
आता जे सुरू झालं आमच्या काळात, हे आम्हाला एवढं चांगलं वाटतं का आज बघा काय पण कारोबार आहे आपले, येणं जाणं हे कुठं, खर्चे लय मोठे आहे, कमवायचं लोकांना त्याच्यातच टाकायचं.
हा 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 बरोबर.
आज हे आनंद वाटतं का आज आम्ही 40 रुपये 50 रुपयामध्ये पुण्याला चाललो.
हो बरोबर आहे.
आमच्याकडे पुण्याला जायचं म्हणल्यावर असं होतं, मुंबईच्या लोकांना पुण्याच्या लोकांना जसं दुबईला जायचं, आम्हाला पुण्याला जायला तसं वाटतं.
हा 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 दुबईला गेले.
हा, तसं वाटतं. तर एवढं चांगलं वाटायला लागलं का आज आमच्यापाशी रेल झाली आणि हे चांगलं काम झालं आमच्यासाठी, खूप चांगलं वाटतं.
भारी वाटतं एकदम.
भारी वाटतं.
आनंद वाटायला.
आनंद वाटायला लागला.
बर, आता जी 17 तारखेला जे उद्घाटन असणार आहे, आपल्या बीडचे पालकमंत्री अजितदादा पवार, जे की आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, ते उद्घाटनासाठी येणार आहेत. बीडकर सध्या सज्ज आहेत. तर 17 तारखेला तुम्ही काय सांगता बीडकरांसाठी आपल्या?
बघा, मी म्हणतो का आमचे जे अजितदादा पवार यायला लागले, ते हे सगळं सारं केलं आमच्यासाठी केलं.
हा हा
त्यांनी हे सर आमच्यासाठी केलं, आमचं बी काम आहे. ते यायला लागले, त्यांना येऊन आम्ही सगळे येऊन भरपूर संख्यामध्ये, आमच्यामध्ये तादाद म्हणते ना त्याला, भरपूर संख्यामध्ये ते काय कोणत्या बी समाजचा असो, एक आमच्या एका समाजासाठी सुरू नाही झाली, ते कोणत्या बी समाजाचा असो, मुसलमान असो, कोण मराठा असो, कोण वंजारी, कोण बी असो, हे सगळ्याच्यासाठी झाले.
हा हा हा, हा. हा, हा, हा हा हा
तर मी म्हणायला लागलो की सरेच यायला पाहिजे 17
एक आनंदात सामील व्हायला पाहिजे.
खुशीमध्ये म्हणते, आनंदमध्ये सगळे सामील व्हायला पाहिजे.
तर तुमचा जो आता रेल्वे सुरू होणार आहे 17 तारखेपासून, हे डेमो चाचणी असणार आहे, जी म्हणजे जी की इंजिनवर चालणारी म्हणजे जी ट्रेन आहे ती नंतर सुरू होणार आहे.
हा हा
आणि ही जी ट्रेन आहे तर ही सध्या म्हणजे डिझेलवर चालणारी डेमो चाचणी असणार आहे. आणि नंतर ज्यावेळेस ही रेल्वे सेवा सुरू होईल, अहिल्यानगर ते समजा परळी, त्यामध्ये बीड आलं, परळी आलं, तर मग तुमचा पहिला प्रवास कुठं असणार आहे, काय सांगता?
बघा, मी तर हे म्हणायला लागलो का नुसतं हिंडायसाठी, काय काम घेऊन नाही.
हा हा हा, म्हणजे रेल्वेमध्ये एक आनंद आहे.
मी रेल्वेमध्ये तर बसलो सर.
हा, हा.
मी दिल्ली पस्तोर गेलो, मी पंजाब पस्तोर गेलो, पण जे आनंद हिथून वाटतं आपल्या शहरामधून, दिल्लीमधून, ते आनंद नाही वाटत.
हा, हा. आपल्या शहरामध्ये, ते आनंद वाटत नाही.
मी नुसतं इथं ट्रेन सुरू होऊन द्या, मी व्यक्तिगत माझ्या खर्चाने माझ्या दोन मित्राला घेऊन मी पुन्हा मुंबई तिथवर जाऊन येणार आहे.
हा हा म्हणजे रेल्वेमध्ये?
हा, रेल्वेमध्ये इथून जिथवर जाणार. आता मी थोडं पहिलं ह्यांना विचारलं, जे चालक आहे ह्याचे, त्यांना मी विचारलो हे कुठं कुठं सुरू होणार आहे, तर ते म्हणले आता हे अहमदनगरला बी जाणार आहे, हा, इकडे पुढं पुढं परळीला बी सुरू होणार आहे, आणि तिथूनच अहमदनगरहूनच ते तिकडे चालली पुण्याला बी, हे मुंबईला बी.
हा, हा, जमतंय का बा? हा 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 हा
आता चौघकडे तुम्हाला झालं.
हा हा
तर मी हे नाही म्हणायला लागलो, पहिली बार जे असेल ना, माझ्या माझ्या कारोबारच्या लाईननी जाणार नाही मी नुसतं हिंडायला जाणार आहे.
जिथं जाईन तिथं थांबन. हा, हा. एक आनंद म्हणून. एकदम मजा. आपल्या जिल्ह्यामध्ये नवीन रेल्वे आपले खेडेगाव आपल्याला त्या रेल्वे दिसणार, भारी वाटणार.
नवीन सुरू झाली. दिसणार आहे, हो. हा, मग चांगलं वाटणार ना.
तर मित्रांनो, हे जे आपले बीडकर आहेत, बीडकरांचा तुम्ही जर पाहिलं, जो की मागासलेला प्रश्न होता तो आता तुम्ही त्यांच्या म्हणजे शब्दामध्ये ऐकला, किती आनंद व्यक्त होतोय. अजून रेल्वे सेवा ही सुरू होणार आहे. सुरू होण्याआधी तिथं हा जो परिसर आहे, रेल्वे परिसर गजबजलेला दिसतो. यात्रेचं स्वरूप इथं सध्या आलेलं आहे. आणि कामकाज तुम्ही जर पाहिलं, प्रत्येक स्पॉटला इथं कामगार तुम्हाला दिसतात. एकदम जलद गतीने येत्या 2-3 दिवसामध्ये हे कामकाज फायनल होईल आणि 17 तारखेला तुम्हाला या रेल्वेचं जे स्वप्न आहे, बऱ्याचशा बीडकरांनी हे स्वप्न पाहिलं होतं, ते सातत्यात उतरणार आहेत. अजून इथं काही आपले बीडकर आहेत, त्यांना आपण विचारूया त्यांच्या अनमोल प्रतिक्रिया. चला पाहूया. तर प्रथमतः सर, आपलं नाव सांगा.
माझं नाव करपे लक्ष्मण नवनाथ.
बर, तर कुठून आलात आपण?
मी प्रॉपर बीडचाच आहे.
प्रॉपर बीडचे. हो. बरं, आता जी बीडमध्ये 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिन ही जी रेल्वे सेवा सुरू होणार आहे, त्याविषयी काय सांगता आपल्या बीडकरांना?
बीडकरांना मी प्रॉपर बीडचाच असल्यामुळे एक सुवर्ण क्षण आमच्या बीडवासियासाठी हा असेल, कारण की बहुप्रतीक्षित हा असणारा हा रेल्वे मार्ग आमच्या जन्माच्या अगोदर आजी आजोबापासून सांगण्यात येत होतं की बीडला रेल्वे येणार, रेल्वे येणार आहे आणि तो प्रत्यक्षित आज आमच्या डोळ्यादेखत एक पारणे फेडणार हा आम्हाला सुवर्ण क्षण असणार आहे, कारण की 17 सप्टेंबर हा दिवस नक्कीच बीडवासियासाठी एक आनंदाचा क्षण असेल.
बर, तर आता ही जी रेल्वे सेवा सुरू होणार आहे 17 सप्टेंबरला, म्हणजे जवळपास 25-30 वर्षापासून तुम्ही सांगितल्याप्रमाणे की कालावधी ह्या रेल्वेसाठी लागलेला आहे. बीड जिल्ह्याची ओळख ही बाहेर जिल्ह्यामध्ये, बाहेरच्या जिल्ह्याच्या तुलनेमध्ये म्हणजे एक खराब झालेली आहे आणि मागासलेले पण बीड जिल्हा म्हणून ओळखला जातो. आणि ही रेल्वे सेवा जी सुरू होणार आहे, तर इथं आपण जर पाहिलं परिसरामध्ये एकदम सध्या जोरदार गतीने कामकाज सुरू आहे आणि हे कामकाजाचं स्वरूप पाहून तुमच्या भावना काय आहेत?
एक भावना व्यक्त करण्याचं, कारण की हा बीड मुळात मागासलेला जो जिल्हा आपण म्हणत होतो, मागासलेला जिल्हा असून या बीड जिल्ह्याचे जे तरुण वर्ग आहे, हा तरुण वर्ग एक चांगल्या प्रकारे त्यांना एक उमेद मिळेल, कारण की या रेल्वे प्रोजेक्टमुळे त्यांना नवीन नवीन उद्योग टाकता येतील, बाहेर जिल्ह्याशी संपर्क वाढेल, औद्योगिक क्षेत्र वाढेल, कृषी क्षेत्र सगळ्यात महत्वाचं आहे. कृषी क्षेत्रात इथून आपण माल दुसऱ्या शहरामध्ये चांगल्या नेऊ शकतो आणि त्याच्यामुळे एक नवीन उद्योगालाही एक चांगल्या प्रकारे चालना या रेल्वे प्रोजेक्टमुळे आपल्याला मिळणार आहे.
आता जे मराठवाडा मुक्ती संग्राम दिन इथं जिल्ह्याचे पालकमंत्री येणार आहेत, त्यांच्या थ्रू हे उद्घाटन असणार आहे, त्या दिवशी आपले म्हणजे इथं उपस्थिती असणार आहे का?
हो, नक्कीच, कारण की एक आमच्यासाठी हा मी पहिल्यांदा सांगितलं सुवर्ण क्षण आहे आणि ते सुवर्ण क्षणाचे आम्ही साक्षीदार नक्कीच त्या दिवशी दादांच्या समवेत आम्ही या ठिकाणी संपूर्ण जिल्हावासी हो.
चालतंय. तर इथं अजून एक सर आहे, त्यांना आपण विचारूया. सर, आपलं नाव सांगा.
मी सचिन सुधाकर दुधाळ.
बर, तर ही जी आता रेल्वे सेवा सुरू होणार आहे, तुमच्या काय भावना आहेत, काय?
ऐतिहासिक क्षण आहे आमच्यासाठी, बीडवाल्यांसाठी ऐतिहासिक क्षण आहे. ज्यावेळेस आम्ही बाहेर शिकायला असायचो बाहेरच्या जिल्ह्यात, त्यावेळेस आम्हाला असं चिडवलं जायचं की तुमच्या बीडला रेल्वे नाही.
हा हा हा
तर आता बीडला रेल्वे नाही तर आमच्या जन्माच्या अगोदरपासून म्हणजे जवळपास 50 वर्षाचा प्रलंबित प्रश्न होता.
हा हा
आता कुठेतरी आम्ही ज्यावेळेस नोकरी करतोय म्हणा कुठेतरी, तर आम्ही मुलांना सांगू शकतो की आम्ही आमच्या त्यावेळेस मित्रांना सांगू शकतो आमच्या बीडला पण रेल्वे आली.
रेल्वे आली म्हणजे जे त्यावेळेस चिडत होते
ते चिडवत होते त्यांना आता आम्ही म्हणू शकतो की आमच्या बीडला सुद्धा रेल्वे आलेली आहे.
आलेली आहे. बर, आता तुमच्या चेहऱ्यावरून एवढं म्हणजे भावना जाणवतात, एवढं हास्य आहे की बीडमध्ये ही रेल्वे सेवा सुरू होणार आहे. फर्स्ट टाइम आपल्या बीड शहरामध्ये ही रेल्वेची सेवा सुरू असणार आहे. आपण बाहेर सिटीमध्ये बघतो, रेल्वेचं काही एवढं महत्व नाही, म्हणजे आहे महत्व, पण म्हणजे एवढं का लोकांना वाटत नाही की आपले जे बीडकर आहेत, तर पाठीमागे आपण पाहतोय की बरेचशी पब्लिक बीडकर इथे येत आहेत, रेल्वे सोबत फोटो वगैरे घेत आहे, म्हणजे एकदम आनंद आहे. तर आपला पहिला प्रवास कसा असणार आहे, म्हणजे काय सांगता, कुठे करताना आपण पहिला प्रवास?
आता पहिला प्रवास तर बीड अहिल्यानगरच असणार आहे.
हा, हा.
कारण ऑब्व्हियसली, कारण बीड रेल्वेचं बीड ahilyanagar सध्या पहिला टप्पा सुरू झालेला आहे, त्यामुळे नक्कीच हा पहिला प्रवास आम्ही करणार.
तुम्ही या ट्रेननी एक आनंद घेणार.
हो, आनंद घेणार नक्कीच.
तर मित्रांनो, हे होते आपले बीडकर. बीडकरांच्या आपण भावना जाणून घेतोय. बीडकर इथं रेल्वे सुरू होण्याआधी इथं गर्दी करतायत. तर नक्कीच 17 तारखेला आपण पण या रेल्वे सेवेचा जो टप्पा आहे, रेल्वे सेवा जी सुरू होणार आहे ahilyanagar ते बीड, तर या रेल्वे म्हणजे रेल्वेचा आनंद घेण्यासाठी तुम्ही नक्कीच या पालवण चौकामध्ये जे रेल्वे स्टेशन आहे इथं या आणि या रेल्वेचे साक्षीदार व्हा. आपण पाहूया पलीकडे पण अजून काही आपले बीडकर आहेत किंवा जे इथले लहान थोर मंडळी या रेल्वे स्टेशनवरती सध्या गर्दी करतायत, त्यांच्याकडून आपण त्यांच्या प्रतिक्रिया पाहूया. चला, तर काय सांगता सर, बीड रेल्वेविषयी काय सांगता?
आता बीड रेल्वे म्हणजे आम्ही जेव्हा लहान होतो त्यावेळी ऐकलं होतं की मुंडे साहेबांना यांना बीडसाठी एक रेल्वे लाईन काढून राहिले, ते शॉर्टकट राहील असं वाटत होतं. पण त्याला करत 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 आता मी रेल्वेचं काम करत आहो ड्रायव्हरसारखं, मलाच ते लाईन भेटली आणि 17 तारखेच्या त्या उद्घाटन असं वाटतं की मी स्वप्न पाहून राहिलो.
म्हणजे तुम्ही ऐकलं होतं लहानपणी?
लहानपणी ऐकलं होतं.
आणि आता रेल्वेचं
तेच रेल्वेच्या कन्स्ट्रक्शनची गाडी मी पहिली चालवून राहिलो.
कसं वाटतं, बीडकर कसे आहेत?
बीडकर खूप चांगले.
प्रेम बीडकरांचं?
प्रेम बीडकर, प्रेम बीडकर.
कुठलेत आपण प्रॉपर?
मी इथं नागपूरचे आहो.
नागपूरचे?
प्रॉपर नागपूर.
आणि हे जे आता रेल्वेचं कामकाज सुरू आहे बीड शहरामध्ये, बीड रेल्वे स्टेशनचं पूर्ण, तर तुम्ही किती दिवसापासून हे कामकाज पाहताय?
मी एक वर्षापासून पाहून राहिलो या सेक्शन मध्ये, अमळनेर, विघनवाडी आणि इकडे आता बीड, विघनवाडी, बीड.
रायमाव, विघनवाडी या सगळ्या परिसरामध्ये. आणि ही जी रेल्वे आहे डेमो रेल्वे, ही तुम्ही चालवता?
डेमो रेल्वे नाही, माझी कन्स्ट्रक्शनची एक.
कंस्ट्रक्शनचं कामाची ही इंजिन.
इंजिन चालवतो.
बर, तर पहा मित्रांनो, हे होते आपले रेल्वेचे इंजिन चालक, जे की कंस्ट्रक्शनची रेल्वे आहे, त्यांनी पण या बीड रेल्वेविषयी ऐकलं होतं आणि त्यांच्या प्रतिक्रिया आता आपण ऐकल्या. तर हे बीडकरांचं हे असं स्वप्न आहे, बाहेरच्यांना पण इकडं हेवा वाटावा अशी ही बीडकरांची ही रेल्वे सेवा 17 सप्टेंबरला येत्या सुरू होणार आहे. त्यासाठी मित्रांनो आनंदाची बाब आहे.
वो मैं जो ड्राइवर वैगन का एक बार नहीं आपने फोटो लिए थे, हाँ, वो ड्राइवर बोल रहा हूँ। अभी तो यार मेरे को डीजल मिलेगा, उधर आऊंगा तो। मैं अभी बीड में हूँ, बीड से निकल के तुम्हारा नहीं करना पड़ता, बगल में बंक है.
मित्रांनो, पाहू शकता आपण की 17 सप्टेंबर या दिनी जी रेल्वे सेवा सुरू होणार आहे, त्यासाठी कामकाजाची गती बघा, किती जलद कामकाज सुरू आहे.
पर ये इधर आया ना. अरे वो छोड़ दो ना, अपना ये ले जाओ, लड़के ले जाओ. वही करने वाला हूँ.
आणि आपण पाहणार आहोत, बीड पासून अहिल्यानगर दिशेने आपण जात आहोत. तर हा अहिल्यानगरचा हा प्रवास डेमो रेल्वेचा आपण पाहू शकता.
आ रहा है.
तर मित्रांनो, आजचं जे बीड रेल्वेविषयी जे अपडेट होतं तुम्हाला कसं वाटलंय तर नक्कीच कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. बीडकर असताना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सध्या पाऊस पण आलेला आहे आणि इथलं जे कामकाज आहे एकदम जलद गतीने 17 सप्टेंबरला नक्कीच या रेल्वेच्या उद्घाटना दिवशी हजर राहा. चला भेटूया अशाच माहिती व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया 17 सप्टेंबरला. चला.